आपण आता फिफ्टीपर्यंत रोमन नंबर्स कसे लिहितात ते पाहिलं. आता फिफ्टीच्या पुढे हे काही लिहिणं अवघड नाही आहे. थोडक्यात मी तुम्हाला सांगणार आहे. फिफ्टीपर्यंत अपेक्षित आहे. स्कॉलरशिपला त्याही पुढे विचारलं जातं. मिनिमम थाउजंडपर्यंत एक्झाम्पल्स येतात किंवा त्याही पुढे नंबर्स कसे लिहितात ते मी तुम्हाला सांगणार आहे. परंतु आजच्या या व्हिडिओमध्ये थाउजंडपर्यंत आपण विचार करणार आहोत. स्कॉलरशिपसाठी जेव्हा व्हिडिओ बनवणार बनवणार आहोत त्यावेळेला तुम्हाला त्याही पुढे नंबर्स कसे लिहितात त्यावेळेला मी तुम्हाला ते नक्की सांगेल. तर चला आपण फिफ्टीच्या पुढे विचार करूया. आता मी तुम्हाला सांगितलं की फिफ्टीसाठी आपण एल यूज करतोय, फिफ्टीसाठी एल. आता आपण पुढे सिक्स्टी घेऊया. सिक्स्टीसाठी येईल पा L X, fifty plus ten, fifty plus ten sixty. सेवन्टीसाठी येईल L double X, fifty plus ten plus ten seventy. एटीसाठी आपण घेऊया L triple X, fifty sixty seventy eighty. नाईन्टीच्या ऐवजी आपण हंड्रेडचा आधी विचार करूया. फिफ्टीसाठी आपण एल यूज करतोय, तसं हंड्रेडला आपण या ठिकाणी सी यूज करतोय. हंड्रेडसाठी आहे सी. मग नाईन्टीसाठी काय होईल तुमच्या लक्षात आलं असेल. C hundred minus ten that is ninety. Ten means X, X C. नाईन्टीसाठी येईल X C, hundred minus ten ninety झालं. आता तुम्ही या प्रत्येक सिरीज तयार करू शकता. फिफ्टी वनची सिरीज करू शकता, सिक्स्टी वन, याप्रमाणे हंड्रेड पर्यंतचे नंबर्स तुम्ही अगदी इझिली लिहू शकता. वन टू फिफ्टी आपण लिहिलेले आहे. आता आपण हंड्रेडच्या पुढे जाऊया. तर चला, जसं या ठिकाणी एल साठी फिफ्टी, सी साठी hundred, L C D and M याप्रमाणे टर्म्स आहेत. L means fifty, C means hundred, D means five hundred आणि एम मीन्स थाउजंड. जर ह्या टर्म्स किंवा हे नंबर जर आपल्याला माहिती असतील तर आपण थाउजंड पर्यंत आता इझिली अगदी लिहू शकतो नंबर्स, काय अडचण येणार नाही. तर चला आपण आता हंड्रेडचा विचार करूया. थोडक्यात पाहूया आपण. पहा, तुम्हाला हंड्रेड हा नंबर घ्यायचा आहे, त्यासाठी येईल सी. हंड्रेड अँड वन, हंड्रेडसाठी सी आणि वन साठी येईल I. Hundred and two C double I. याप्रमाणे तुम्हाला फक्त राईट करायचंय. Hundred and three C triple I, hundred and four C I V, hundred and five C V. याप्रमाणे आपण असेच नंबर पुढे लिहू शकतो. प्रत्येक वेळेला सी येईल, त्याच्या पुढे one two three four five six seven eight nine याप्रमाणे आपले नंबर चालू राहतील. हंड्रेड अँड सिक्स यासाठी येईल C V I, hundred and seven C V double I, hundred and eight C V triple I, hundred and nine C I X, Nine hundred and nine and hundred and ten C X. याप्रमाणे आपण कोणती सिरीज घेऊ शकतो. हंड्रेडच्या ऐवजी आता पुढे टू हंड्रेड घ्या. For example two hundred and one, single C means hundred, two हंड्रेडसाठी येईल double C. Two hundred and वनसाठी आपल्याला माहिती आहे आय घेतो आपण. याप्रमाणे पुढे तुम्ही कंटिन्यू करू शकता. थ्री हंड्रेड घ्या, थ्री हंड्रेड समजा थ्री हंड्रेडची आपण फिफ्टीची सिरीज तयार करूया. Three hundred fifty one, three hundred fifty two, three hundred fifty three, three hundred fifty four, three hundred fifty five, three hundred fifty six, three hundred fifty seven, three hundred fifty eight, three hundred fifty nine and four hundred. पहा थ्री हंड्रेडसाठी येईल ट्रिपल सी. आता फिफ्टी वन, फिफ्टी वन number कसा लिहितात माहिती आहे आपल्याला. फिफ्टी वन, फिफ्टीसाठी आपण यूज करतो एल, वनसाठी आय. त्यानंतर थ्री हंड्रेड ट्रिपल सी, पुन्हा फिफ्टीसाठी एल आणि टू साठी डबल I. आता प्रत्येक वेळेला हे थ्री हंड्रेड असल्यामुळे ट्रिपल सी येणारच. आता fifty three L triple I याप्रमाणे. पहा एल सी डी एम, तर सी साठी हंड्रेड आहे, हंड्रेड टू थाउजंड हे नंबर्स आपल्याला फक्त माहिती पाहिजेत. तर हे नंबर्स पाहता हंड्रेडसाठी आपण यूज करतोय सी, टू हंड्रेडसाठी येईल डबल सी, थ्री हंड्रेडसाठी येईल ट्रिपल सी, त्यानंतर फोर हंड्रेडसाठी येईल. पहा आधी त्यासाठी आधी आपण फाईव्ह हंड्रेडचा विचार करूया. फाईव्ह हंड्रेडसाठी आपण यूज करणार आहोत डी, सी फक्त तीन वेळा रिपीट होईल. मग आता फोर हंड्रेड कसा होईल, डीच्या बॅकला अलीकडे आपण एक सी टाकणार आहोत. Five hundred, five hundred minus hundred four hundred, C D, C D means four hundred. आता पुढे घेऊया आपण six hundred, seven hundred, eight hundred, nine hundred and thousand. तर चला सिक्स हंड्रेडसाठी फाईव्ह हंड्रेडसाठी आपल्याकडे आहे डी. या तिन्ही ठिकाणी आता आपण डी यूज करणार आहोत. Five hundred plus hundred, five hundred plus hundred six hundred, five hundred plus double hundred seven hundred, five hundred plus six hundred plus seven hundred, five hundred plus six hundred plus seven hundred plus eight hundred. That means D plus C plus C plus C eight hundred. आता नाईन हंड्रेड, नाईनच्या ऐवजी आधी आपण थाउजंडचा विचार करूया. थाउजंडसाठी एम यूज करणार आहोत आपण.
एम. आता नाईन हंड्रेडसाठी thousand minus thousand minus hundred, hundred means C, C M. म्हणजे आपण नाईन हंड्रेडसाठी यूज करणार आहोत सी एम. झाला. त्या जर टर्म्स माहिती असेल तर थाउजंड पर्यंतचा कोणताही नंबर तुम्ही लिहू शकता. फॉर एक्झाम्पल तुम्हाला या ठिकाणी नंबर लिहायचा, कोणता पण एखादा नंबर घ्या, फाईव्ह हंड्रेड अँड एटी एट. तर आपल्याला फक्त एवढंच माहिती पाहिजे की फाईव्ह हंड्रेडसाठी काय वापरतात. तर फाईव्ह हंड्रेडसाठी आपण घेतो डी, सो येईल डी. आणि एटी एट कसा लिहितात, तर आपण वन टू हंड्रेड नंबर पाहिलेत, त्याच्यावरून तुम्ही एटी एट लिहू शकता. तर एटी पाहिजे आपल्याला, एटी कसा नंबर लिहितात, Eighty means L, L triple X, fifty sixty seventy eighty, हे फाईव्ह हंड्रेड, हे एटी. आता वरचा नंबर एट, एट माहिती आपण कसा लिहितो, व्ही ट्रिपल I. तर हा नंबर तयार होईल फाईव्ह हंड्रेड एटी एट. असा कोणताही नंबर घ्या, समजा आपण एखादा घेतला seven hundred and seventy five, तर चला सेवन हंड्रेडसाठी सेवन हंड्रेडसाठी आपण यूज करतोय D double C, D double C seven hundred. आता सेवन्टी फाईव्हचा विचार करूया, त्यातील सुरुवातीला सेवन्टी, सेवन्टी हा नंबर कसा येईल, L L double X, fifty plus sixty plus seventy, म्हणजे हे झाले सेवन हंड्रेड, हे झाले सेवन्टी, आता हा फाईव्ह हा येईल व्ही. याप्रमाणे seven hundred and seventy five. हा हे सगळं मी तुम्हाला स्कॉलरशिपसाठी सांगतोय. तुम्हाला ॲक्च्युअली फिफ्थ स्टँडर्डसाठी फक्त वन टू फिफ्टी जे रोमन नंबर्स आहेत की जे आपण सुरुवातीला पूर्ण सगळे नंबर्स घेतले आहेत वन टू फिफ्टी, तेवढ्यांचाच विचार करायचा आहे. जे मुलं स्कॉलरशिपला ऑलरेडी बसलेले आहेत पाचवीचे मुलं, त्यांना थाउजंडपर्यंतचे नंबर्स, कमीत कमी थाउजंडपर्यंतचे नंबर्स हे लिहिता आले पाहिजे. त्यासाठी हा पार्ट महत्त्वाचा आहे, तेव्हा हा पार्ट लक्षात घ्या. अजून एक नंबर घेऊया आपण या ठिकाणी nine hundred and ninety five. तर चला नाईन हंड्रेडसाठी आपण यूज करतोय, तुम्हाला लिहून दिले मी सी एम. तर नाईन हंड्रेडसाठी येईल C M, after it ninety five, नाईन्टीसाठी येईल एक्स सी. हे पाहिजे इथे अजून हा नंबर आहे एक्स सी, नाईन्टीसाठी येईल एक्स सी अँड फाईव्हसाठी पुढे येईल व्ही. तर याप्रमाणे आपण असे कोणते नंबर्स तयार करू शकतो. तर मला असं वाटतंय की हे सगळं काही तुम्हाला समजलं असेल. स्कॉलरशिपच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अजून डिटेल्समध्ये समजून सांगेल. तर चला आपण हा जो व्हिडिओ आहे या ठिकाणी थांबवतोय. पुन्हा आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये प्रॉब्लेम सेट वनसाठी. प्रॉब्लेम सेट वनमध्ये फक्त पाच एक्झाम्पल्स आहेत आणि अत्यंत इझी आहेत. त्यासाठी तुम्हाला फक्त one to fifty Roman numbers येणं अपेक्षित आहे की जे आज आपण पाहिलेले आहेत. चला पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.